सोनी दाखवतो तुम्हाला, सोनी कुठल्या गाडीमध्ये बसली आहे. हे बघा, ही गाडी, ही सोनीची मजा. सोनी, काय कसं काय ट्रॅव्हलचा प्रवास जरा सांगा.
आम्ही त्या ट्रॅव्हलमधून प्रवास केला आणि पूर्ण पन्हाळा आम्ही पाहिलाय आणि खूप खूप मजा आली. इथे गाईड
गाडीचं त्या गाडीचं वैशिष्ट्य जरा सांग. त्या गाडीचं वैशिष्ट्य कसं आहे, मजा आली का?
गाडीमध्ये खूप मजा आली.
कोण आहे ते? कोण आहे?
पन्हाळगड दर्शन गाईड.
पन्हाळगडाचं दर्शन ह्याच्यात ना. काय आहे त्या गाडीचं थोडं सांगा.
एस्टीम एस्टीम गाडी आहे, वेंटेज कार म्हणतात त्याला.
हा,
पन्हाळा दर्शनसाठी गाडी आहे.
पन्हाळा दर्शनसाठी तुम्ही ही गाडी अशा पद्धतीने तयार केली आहे. कसं आहे चार्जेस वगैरे कसं आहे?
चार्जेस दोन हजार रुपये आहे गाईड सहित, विदाऊट गाईड पंधराशे रुपये.
आणि दोन हजार रुपये दोन हजार रुपये मध्ये काय काय म्हणजे काय कसं दाखवणार, काय शिक
तुम्हाला वरचे चार पॉईंट दाखवणार, त्याची माहिती, आणि खाली इथं दोन पॉईंट, तीन दरवाजा आणि अंधार भाऊ.
तीन दरवाजा.
पूर्ण पन्हाळगड येणार नाही.
पूर्ण पन्हाळगड.
पन्हाळगडावरचे जेवढे पण पॉईंट आहेत ते सगळे तुम्ही ह्या गाडीत, म्हणजे यात किती माणसं बसणार वगैरे असं काय आहे का?
दहा दहा बारा जण बसू शकतात.
दहा बारा जण ऍडजस्ट करून बसवत आहे. गाडी एक नंबर आहे, खतरनाक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा याच्यामध्ये आणि नाव सांगा.
प्रवीण शिंदे, मोबाईल नंबर नव्वद अकरा सत्तर एकवीस एकवीस.
आणि कुठं असताय तुम्ही, म्हणजे नेमकं कुठे यायचं?
या इथं बाजीप्रभूच्या पुतळ्यापाशीच असतोय आम्ही.
मित्रांनो, जसं की यांनी सांगितलेलं आहे.
एकच गाडी आहे की आणि
अजून एक आहे लंडन बस.
की कुठं आहे?
या इथं.
इकडे पाठीमाग आहे का? तुमचं नाव कसं म्हणला?
माझं नाव जय कांबळे, मालकांचे नाव प्रवीण शिंदे.
ठीक आहे.
तरी पूर्ण पन्हाळा बघायला किती वेळ लागतो?
तरी दीड दोन तास लागतात.
दीड दोन तासात होते.
हो.
जसं की मित्रांनो, तुम्हाला मी आता सांगितलं की त्या पद्धतीने ही जी गाडी आहे वेंटेज कार, यातून तुम्ही ट्रॅव्हल करणार असाल आणि पन्हाळा दर्शन जर यातून तुम्हाला घडवायचं असेल ना, तर नक्की यांनी सांगितलेल्या मोबाईल नंबरवरती, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोच, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि प्रवीण शिंदे या मालकांचं नाव आहे आणि साहेबांचं नाव आहे जय जय कांबळे.
जय कांबळे.
जय कांबळे यांच्याकडे तो मोबाईल असतो, त्यांच्याकडे फोन करा आणि नक्की एकदा ना एकदा तरी येऊन यातून व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. मस्त मजा येते. चला, धन्यवाद.
ओके.
चला या दादा.
Thank you.
गाडीमध्ये पन्हाळगड दर्शन करताना तुम्ही या पन्हाळगड दर्शन करा.
कुठली गाडी होती
गाईड सोबत तुम्हाला भरपूर माहिती पन्हाळ्याची, छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती मिळेल तुम्हाला इथं. आणि इथे एक तेरा डी शो म्हणून पण झालेला आहे, जो की पन्हाळगडावरून शिवाजी महाराजांनी सुटका कशी केली यावर आधारित इथं शो शो आहे. फक्त दीडशे रुपये तिकीट होतं. तुम्ही बघून आलात तरी तो चालेल, खूप चांगला आहे.
म्हणजे त्याच्यात इतिहास त्यांनी सांगणार आहेत काय, काय होतं कसं होतं?
इतिहास सांगणार की त्यांनी, कारण पन्हाळगडावरून कसं शिवाजी महाराजांनी अं, सुटका करून घेतली हे सगळं त्यामध्ये ते सगळं हे केलेलं आहे. ते तुम्ही बघायला काही हरकत नाही इथं आल्यानंतर. फक्त झुणका भाकर खायचं नाही, सगळंच बघायचं.
तुम्ही महत्वाची गोष्ट ऐकला काय? तुम्हाला सोनीने काय सांगितलं, पन्हाळगड म्हणजे फक्त इथं येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले गड आणि इथं येऊन झुणका भाकर खाणे एवढंच नाहीये, तर इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय इतिहासात नेमकं काय झालंय ह्या सगळ्या गोष्टींची माहिती इथं प्रॉपरपणे तुम्हाला जी आता व्हॅन्टेज कार तुम्हाला मी दाखवली त्यातून एकदा प्रवास करा. आणि ते गाईड खूप चांगल्या पद्धतीने करतात. आणि सर्व सर्वप्रथम म्हणजे काय, जय कांबळेंचं खरोखर मनपूर्वक आभार मी या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला दाखवलं आणि सगळ्या गोष्टींची म्हणजे माहिती बेस्टपणे मिळाली आम्हाला. ॲक्च्युली काय होतं, ह्या सगळ्या हे सगळ्या गोष्टी ना मी ह्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करणार होतो, पण काय आहे हे सगळं ना तुम्ही व्हिडिओमध्ये बघण्यात काय आनंद नाही आहे हो, त्यामुळे मी तुम्हाला त्या गोष्टी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या नाहीत. तुम्ही काय करा, हे स्वतः इथं येऊन समोरासमोर डोळ्यांनी तुमच्या बघा, मग तुम्हाला त्याची मजा येईल वेगळ्या पद्धतीने.
इथली माहिती घ्या, या पन्हाळगडाचा इतिहास काय आहे हे तुम्ही हे तुम्ही बघून घ्या. आणि इथं तुम्ही गाईडला विचारून तुम्हाला जे जे काही प्रश्न आहेत ते सॉल्व्ह होतील. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर पुस्तक निघणारच आहे, पण तरी पण जे आपण पाहतो, जे आपण ऐकतो ते जास्त आपल्या लक्षात राहते. मुलांसाठी तर ही खूपच ऑपॉर्च्युनिटी चांगली आहे. त्यामुळे मुलांना घेऊन आलात तर त्यांना खरोखर पन्हाळगड फिरून आणा.
आता तुम्हाला दाखवते सोनी काय की ते पन्हाळगडावरून सुटका कशी झालेली, तर त्याचं बॅनर लागलेलं आहे, ते शोचं वगैरे दाखवते तुम्हाला, तुम्ही बघा.
दाखवतो की पन्हाळगडावरचा रणसंग्राम चा शो तेरा डी मध्ये कसा इथं पन्हाळ्यावर दाखवला जात आहे. फक्त तिकीट दर एकशे पन्नास रुपये आहे. हे बघा, हे पोस्टर. शो टाइम पण आहे अकरा ते बारा, बारा ते एक, एक ते दोन, चार ते पाच, पाच ते सहा, सहा ते सात आणि सात ते आठ. फक्त एक तासाचा शो आहे, पण खूपच मस्त आणि मनोरंजक आहे. आणि प्रत्येक क्षण म्हणजे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याला हे करत होते त्याला असा अंगावर काटा आणणार आहे आणि त्यामुळे तुम्ही बघण्यास खरोखर हरकत नाही आणि तुम्ही खरोखर बघून या, कारण त्याशिवाय आपल्याला इतिहास काय आहे हे कळणार नाही.
तेच आहे काय ते?
हो, हेच आहे.
काय आहे तिथं, काय काय लिहिलं?
पन्हाळगडचा रणसंग्राम, भारतातील तेरा डी शो, पहिला तेरा डी शो.
करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर दाखवतो.
तिकीट बुक करण्यासाठी मोबाईल नंबर आहे seven four one zero five one two five seven zero. डोळे दाखवले शिवाजी महाराजांचे.
नको, झालं सगळं बघून हो.
पन्हाळगडावरून तुम्ही पन्हाळगडावर आता इलेक्ट्रिक बाईक सगळ्यांच्याकडे चालल्यात. पन्हाळगडावर तुम्ही जर इलेक्ट्रिक बाईक घेऊन आलात तर इथे चार्जिंगची सुविधा सुद्धा पन्हाळ पन्हाळकर वाल्यांनी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे चार्जिंग स्टेशनवर येऊन आपली गाडी किंवा आपली बाईक चार्ज करू शकताय. आपल्यासाठी सोयीस्कर सगळ्या गोष्टी इथं आहेत, काही प्रॉब्लेम नाही. पोट पण भरणार, मनोरंजन पण होणार, मन तृप्त पण होणार. इथं आल्यावर निसर्गाचा आस्वाद पण घ्यायला मिळणार आणि इथे खूप मजा आणि एक आयुष्यभर लक्षात राहण्यासारखी राहण्यासारख्या गोष्टी पण इथे तुम्हाला नवनवीन पाहायला मिळणार. त्यामुळे तुम्ही नक्कीच कोल्हापुरात असाल किंवा कोल्हापुरात येणार असाल तर पन्हाळगडाला भेट द्यायला विसरू नका. आता इथे थांबतोच मी आणि तुम्हाला भरपूर काय काय सांगितलेलं आहे असं मला वाटतंय आणि तुम्ही भरपूर काय काय माझ्याकडून ऐकलाय, त्यामुळे आता तुम्ही मी इथे थांबते आणि मी आता परतीच्या प्रवासाला लागते. तुम्ही पण या, एन्जॉय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झालं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण इथंच. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन नवीन ठिकाणच्या इंटरेस्टिंग आणि ॲडव्हेंचर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.